ठाणे पूर्व चेंदणी कोळीवाडा बंदरावरील भागात ठाणे महापालिकेनं परिसराचा कायापालट करण्याचा विडा उचलला असतानाच तेथील बहर आलेल्या झाडांवर पॅगोडा ॲट जातीच्या मुंग्यांनी चक्क घरटं बांधल्याचं आढळून आलंय. लाळ, माती आणि पानांच्या चुरा याच्या मदतीनं पॅगोडा आकाराचं घरटं या मुंग्यांनी तयार केलंय. ते एवढं मजबूत असतं की ऊन वारा पावसाचा या घरट्यावर कोणताही परिणाम होत नाही, अशी मौलिक माहिती ज्येष्ठ सूक्ष्मजीव अभ्यासक युवराज गुर्जर यांनी दिली. ठाणे पूर्वची चौपाटी म्हणून चेंदणी कोळीवाडा बंदर ओळखलं जातं. पर्यावरणाचा समतोल राखला की आपसुकच त्या ठिकाणी निसर्गाचे अनोखे जग बघायला मिळतं. अशातच पालिकेनं या ठिकाणी स्मार्ट सिटी अंतर्गत उत्तम सोयीसुविधा निर्माण केल्या आहेत. शोभेची झाडं, फुलझाडं याबाबत मोठे वृक्ष विकसित केलेत. त्यामुळे सकाळच्या वेळेला अनेक पक्ष्यांचा मधुर किलबिलाट, साप, मुंगूस, घोरपडी यांसारखे प्राणी नजरेच्या डप्प्यात येतात. अशातच एका झाडावर पॅगोडा ॲट मुंग्यांचं झाडावरील घरटं लक्ष वेधतंय. या पॅगोडा अँट मुंग्यांचं विश्व वेगळं आहे. सर्वसाधारण मुंगी वारुळ, भिंत, लाकडाच्या पोकळीत आपलं जीवन व्यतीत करतात, परंतु पॅगोडा अँट या मुंग्यांची वसाहत झाडावरील घरट्यातच असते. घरट्याची रचना पॅगोडा पद्धतीची असते. घरट्यात असंख्य कप्पे असून हजारो मुंग्या गुण्यागोविंदानं राहतात. त्यांच्या घरट्यावर ऊन, पाऊस, थंडीचा कोणताही परिणाम होत नाही. आपल्याकडे दिसणाऱ्या मुंग्यांपेक्षा या मुंग्या थोड्या मोठ्या असतात. ही मुंगी चावली तर वेदना बराच वेळ राहते. जगभरात सर्वच देशात मुंग्यांचं अस्तित्व असून सुमारे 12,000हून अधिक मुंग्यांच्या जाती आहेत. सर्वसाधारणपणे आपल्याकडे लाल आणि काळ्या रंगाच्या मुंग्या आढळतात. यातील लाल रंगाच्या मुंग्या अधिक आक्रमक असतात. जंगलात मुंग्यांच्या अनेक जाती बघायला मिळतात. काही वेळेला नकळतपणे वृक्षावर वेगळ्या प्रकारचं घरटं बांधणाऱ्या पॅगोडा अँट जातीच्या मुंग्या सर्वांचं लक्ष वेधतायत, असं युवराज गुर्जर यांनी सांगितलं.